Adani electricity paperless billing गाईडमध्ये आपले स्वागत आहे. पेपरलेस बिलिंगचे फायदे, जसे की कोणत्याही महिन्याच्या बिलांचा ॲक्सेस, प्रत्येक बिलावर 10 रुपयांची सूट. तसेच हे वैशिष्ट्य प्रमोट करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन देणारा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे यातून पर्यावरण वाचवता येते. वेबसाईटवर पेपरलेस पर्याय निवडण्यासाठी www.adanielectricity.com/myaccount येथे तुमच्या अकाउंटमध्ये लॉग इन करा. एकदा लॉग इन केल्यानंतर सेटिंग विभागात जा. सेटिंग अंतर्गत खाली स्क्रोल करा आणि paperless billing पर्याय निवडा. आता मोबाईल ॲपवर पेपरलेस पर्याय कसा निवडायचा आहे ते पाहूया. त्यासाठी अदानी इलेक्ट्रिसिटी ॲप डाउनलोड करा आणि लॉग इन करा. होम स्क्रीनवर तुम्हाला पेपरलेस पर्याय सापडेल. पुढे जाण्यासाठी त्यावर टॅप करा. तुम्ही इलेक्ट्रा या चॅटबॉटद्वारेही पेपरलेस बिलिंगची निवड करू शकता. इलेक्ट्रा चॅटबॉट मेन्यूमध्ये बिले आणि पेमेंट निवडा. त्यानंतर पेपरलेस पर्याय निवडा. तुम्हाला तुमचा अकाउंट क्रमांक किंवा नोंदणीकृत मोबाईल क्रमांक टाकून येणाऱ्या OTPसह तुमचे अकाउंट व्हेरीफाय करण्यास सांगितले जाईल. झालं तर मग तुम्ही यशस्वीपणे अदानी इलेक्ट्रिसिटीसह पेपरलेस बिलिंगची निवड केली आहे. QR code लगेचच स्कॅन करा.